माजी केंद्रीय गृहमंत्री आणि काँग्रेस ज्येष्ठ नेते shivraj patil chakurkar यांच्या सूनबाई archana patil chakurkar यांनी शनिवारी भाजपमध्ये प्रवेश केला. अर्चना पाटील चाकूरकरांच्या भाजप प्रवेशानं काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसलाय.
लातूरमध्ये भाजपचा काँग्रेसला धक्का, शिवराज पाटलांची सून भाजपात. अर्चना पाटलांमुळे गणित बदलणार, निवडणुकीत काँग्रेसच्या अडचणी वाढणार. काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे माजी राज्यमंत्री बसवराज पाटील मुरुमकर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला होता. यानंतर मराठवाड्यात काँग्रेसला आणखीन एक धक्का बसलाय. माजी केंद्रीय गृहमंत्री shivraj patil chakurkar यांच्या सूनबाई archana patil यांनी शनिवारी काँग्रेसचा हात सोडला आणि भाजपचं कमळ हाती घेतलं. त्यामुळे ऐन लोकसभा निवडणुकीत काँग्रेससाठी हा धक्का मानला जातो. स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी archana patil यांच्यामुळे भाजपला मोठा फायदा होईल असं म्हटलंय.
भारतीय जनता पक्षात तुमचा सगळ्यांचा मला आग्रह होता, आता मी निर्णय केलाय आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की आज त्यांच्या प्रवेशामुळे एक अतिशय मजबूत असं नेतृत्व लातूर जिल्ह्यात आणि मराठवाड्यात आम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे.
archana patil chakurkar यांनी भाजपच्या आदेशानुसार काम करणार असल्याचं म्हटलंय. तसंच त्यांचे पती शैलेश पाटील आणि सासरे shivraj patil chakurkar हे काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं archana patil यांनी स्पष्ट केलं.
जे काम दिलं भाऊ, मी सचोटीने प्रामाणिकपणे, मला कामच करता येतं, मी अगदी फूट सोल्जर आहे, ग्राउंडला काम करते. इथे लातूरची जेवढी मंडळी आहेत त्यांना माहिती आहे की फोन SMS कधीही मी त्यांच्यासाठी तयार असते. तर ते करत असताना भाऊ, हा जेव्हा मी निर्णय घेतलाय तर तुम्ही जी जबाबदारी द्याल ती माझ्या कॅपॅसिटीनी 100% पार पाडण्याचा प्रयत्न करेन.
archana patil यांच्या प्रवेशामुळे भाजपला लातूर आणि धाराशिव लोकसभेच्या निवडणुकीत फायदा होईल असा विश्वास पक्षाला आहे. तसंच येत्या विधानसभा निवडणुकीत archana patil यांच्यामुळे अमित देशमुख यांची सुद्धा डोकेदुखी वाढण्याची चर्चा राजकीय गोटात आहे. पण काँग्रेसला मात्र असं बिलकुल वाटत नाही.
माननीय shivraj patil chakurkar साहेब आणि माननीय विलासराव देशमुख साहेब यांनी एक लातूरला सुसंस्कृत राजकारणाची परंपरा घालून दिली आहे. त्याच्यामुळे लातूर शहरामध्ये असं काही फार कुणाच्या प्रवेशानं, कुणाच्या सोडून जाण्यानं फार काही परिणाम होईल असं मला वाटत नाही.
लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजण्यापूर्वी काँग्रेसला धक्के बसतायत. त्यातून मार्ग काढत पुढे जाणाऱ्या काँग्रेसला archana patil chakurkar यांच्या रूपानं आणखीन एक मोठा धक्का बसलाय. आता काँग्रेसला यावर तोडगा काढत जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा वर्चस्व निर्माण करण्याचं मोठं आव्हान पेलावं लागेल. Nitin Bansode, news 18 Lokmat, Latur.